इनरव्हील क्लब ऑफ धुळेतर्फे आकर्षक वस्तूंचे भव्य व्यावसायिक प्रदर्शन कलांजली व फेस्ट फेस्टिवल जंक्शनचे आयोजन. तीस ते एकतीस ऑगस्ट दोन दिवसीय प्रदर्शनचे आयोजन. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील पांझरा नदी किनारी असलेल्या श्री छत्रपती महाराजा अग्रसेन हॉल या ठिकाणी दिनांक तीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दोन दिवसीय भव्य व्यावसायिक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून, प्रदर्शनाचे आयोजन इनरव्हील क्लब ऑफ धुळेच्या वतीने करण्यात आले असून, यात सण समारंभाच्या शुभ मुहूर्तावर स्त्री सशक्तीकरणाकरिता इनरव्हील क्लब ऑफ धुळे नेहमीच कार्यरत असतो. त्यानिमित्तानेच आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, कल्पना शहा, सुषमा अग्रवाल, अध्यक्षा कुंतल अग्रवाल, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, ॲडव्होकेट सारंगी गुजराती आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भव्य व्यावसायिक दोन दिवसीय प्रदर्शनाचे आयोजन धुळे शहरातील श्री छत्रपती महाराणा अग्रसेन महाराज हॉल या ठिकाणी करण्यात आले असून, याचा लाभ सर्व धुळेकर नागरिक जनतेने घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी धुळे शहरातील व्यापारी अजय सेठ, नाशिककर ज्वेलर्सचे अजयजी नाशिककर, कृष्णा हॉटेलचे सुशीलजी पोपली, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, विश्व हिंदू परिषदेचे निलेश रोनवाल आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस या सदर पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी त्यांचा सन्मान सत्कार देखील करण्यात आला. तर प्रसंगी या दोन दिवसीय प्रदर्शनासाठी इनरव्हील क्लब ऑफ धुळेचे अध्यक्षा कुंतल अग्रवाल, सचिव अंकिता शहा, इव्हेंट चेअर दिशा अरोरा, को प्रोजेक्ट चेअर कविता सोनार, मॅनेजिंग चेअर सोनल छाजेड आदी सर्वच इनरव्हील क्लब ऑफ धुळेचे सर्व पदाधिकारी, महिला यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला असून, या भव्य व्यावसायिक प्रदर्शनात कलांजली व फेस्टिवल जंक्शन प्रदर्शनात dresses, jewellery, purses, trouser packing, hamper, handcrafting articles, fancy items, home decorators आदी सर्व प्रकारचे या ठिकाणी विविध गृहोपयोगी वस्तूंसह विविध ड्रेस, ज्वेलरी धुळेकर नागरिक जनतेसाठी उपलब्ध करून दिला असून, या ठिकाणी नागरिकांनी, धुळेकर नागरिकांनी, महिला वर्गांनी तीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या कालावधीत या ठिकाणी या छत्रपती महाराजा अग्रसेन हॉल या ठिकाणी येऊन आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन या ठिकाणी इनरव्हील क्लब ऑफ धुळेच्या वतीने करण्यात आले आहे.
एक अतिशय सुंदर असा बिझनेस स्टॉल दिवाळीच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्यावर उपस्थित असलेल्या आमच्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा धरतीताई देवरे, कुंतल भाभी अग्रवाल, क्लबचे अध्यक्ष अंकिता भाभी, दिशा भाभी, सारंगी भाभी, जनरल सेक्रेटरी कविताजी भाभी आणि समोर उपस्थित असलेले आमचे मोठे बंधू नाशिककर, आमचे काकाश्री सुशीलजी पोपली आणि सर्वच प्रथमेश गांधी, निलेश सोनवाल. एक अतिशय चांगला कार्यक्रम इनरव्हील क्लबच्या माध्यमातून प्रथमच या ठिकाणी घेण्यात आला. हैदराबाद, मुंबई, विविध ठिकाणाहून या ठिकाणी स्टॉल लावण्यासाठी लोक आलेले आहेत. हँडमेड वस्तूंचं जास्तीत जास्त या ठिकाणी त्यांनी स्टॉल लावलेले आहेत, तर त्यांचं खरंच मनापासून कौतुक करतो. मोदी साहेबांनी जे सांगितलं स्वदेशी बना, त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने आज इनरव्हील क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी चालू झाली. अमेरिकेने लावलेला टेरिफ, त्याच्यानंतर सर्वच आपल्या भारतात झालेल्या वस्तूंचं प्रदर्शन या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. हँडमेड वस्तू या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात दिसत आहे. त्याबद्दल मी इनरव्हील क्लबचं मनापासून अभिनंदन करतो आणि दरवर्षी त्यांनी असा कार्यक्रम करावा, धुळेकरांना जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यावं आणि स्वस्त वस्तू धुळेकरांना कशी मिळतील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा, अशा शुभेच्छा त्यांना देतो आणि बोलून माझा सत्कार केला.
कधी बघितलंय का? सगळेजण वेगवेगळ्या धर्माचे आपल्या आपल्या देवाची पूजा करतात, पण आजपर्यंत कोणालाच देव दिसलेला नाही. त्यांनी दाखवून द्यावं का मी देवाशी बोललोय, देवाशी भेटलोय? नाही. खरे देव कोण असतं? या सगळ्या सृष्टीला निर्माण करणारे आमच्या महिला आणि व्यापारी या संघटनेला पुढे नेणारे महिला मंडळाकडूनच पैसे येतात. त्यांनी आम्हाला पैसे दिल्यावरच आमची प्रगती होते. म्हणून खरा देव आहे आमच्या स्त्री शक्ती महिला.
कुंतल अग्रवाल, सेक्रेटरी अंकिता शहा आणि प्रोजेक्ट चेअरमॅन दिशा अरोरा आणि कविता सोनार या चारींचा आणि संपूर्ण.
पूर्ण टीमचं मी मनापासून अभिनंदन करते, कारण इतका सुंदर मोठा प्रोजेक्ट अरेंज करणं ही काही अगदी गंमतीची गोष्ट नाही आहे. याच्यासाठी महिन्यांची तयारी लागते. महिलांना इतकं सुंदर प्लॅटफॉर्म उभं करून दिलेला आहे आणि जे जेणेकरून आज मार्केट उपलब्ध होत आहे. एवढ्या छोट्या जागेत इतके सगळे स्टॉल आणून आणि प्लस धुळेकरांसाठी पण खूप एक मेजवानीच आहे, आम्हा महिलांसाठी सगळ्यांसाठी, कारण सण येत आहेत आणि इतकं सुंदर सगळं डेकोरेशन आयटम्स, क्लोथिंग, सगळ्याच वस्तू इथे आपल्याला एका छताखाली उपलब्ध होत आहेत. त्याबद्दल मी इनरव्हील क्लब ऑफ धुळेचं अ, अभिनंदन करते आणि नेहमीच हा प्रोजेक्ट तुम्ही कंटिन्यू करा अशा मी तुम्हाला शुभेच्छा पण देत आहे. तुमच्यासोबतच आहे, इथेच आहे. धन्यवाद.
तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. यानंतर कल्पना कल्पनाताई शाह अ, यांचा स्वीकार सत्कार करू इच्छितो. त्या नेहमीच नाही म्हणतात, त्या नेहमीच नाही म्हणतात, पण अ, तो आम्हाला का करावासा वाटतोय, कुठेतरी आम्हालाही असं वाटतं की जी व्यक्ती जिने ही इनरव्हील क्लब ही जी सं-, याचे संस्थापक अध्यक्ष त्या आहेत, दोन हजार नऊ साली यांनी इनरव्हील क्लब हे स-, त्यांनी स्थापना केलेली आहे आणि कुंतल अग्रवाल ह्या सेव्हन्टीन्थ प्रेसिडेंट आहे, म्हणजे गेली इतक्या वर्षात प्रेसिडेंट आहेत आणि इतक्या, अ, वर्षापासनं त्यांचा जो आम्हाला सपोर्ट मिळाला आहे, तर अशी एक यंग डॅशिंग लेडी, तिचा पण आम्ही सत्कार करू इच्छितो. एवढं सगळं सांभाळून त्या नेहमीच एकदम डाऊन टू अर्थ असतात आणि सगळ्यांना गाईड करतात.
नमस्कार, गणपति बप्पा मोरया. इनरव्हील क्लब ऑफ धुले और संस्कार अकेडमी इस बार हम एक कलांजलि करके नया प्रदर्शनी लेकर आए हैं, जिसमें हमने धुलिया से लेकर सूरत, दिल्ली, मुंबई, आगरा, कलकत्ता, हैदराबाद, इंदौर, पुणे, मुंबई सभी दूर से एग्जीबिटर्स को बुलाया और उन्होंने यहाँ पे प्रीमियम क्वालिटी का प्रोडक्ट का एग्जीबिशन लगाया है. तो फर्स्ट टाइम दुनिया में ऐसा कुछ हमने मेगा स्केल पे लाया है कॉरपोरेट एग्जीबिशन. तो मैं सभी से ये अनुरोध करूंगी कि आप सब आइए, ये एग्जीबिशन में देखिए और अपने ही एक त्यौहार को अलग ही लेवल पे लेके जाइए. Thank you और आप सबके प्रोत्साहन के लिए और सपोर्ट के लिए thank you.
Continue.
हमने ये उद्घाटन किया है हमारे रिस्पेक्टेड अनूप भैया जी अग्रवाल से. तीस तारीख को इसका उद्घाटन हुआ है. ये एग्जीबिशन अब सुबह दस से रात को नौ बजे तक चलेगा. दो दिन का एग्जीबिशन है, तीस और इकतीस का. आज जो नहीं आ पा रहे हैं वो कल भी आ सकते हैं, पूरा दिन आ सकते हैं. और आपका ये एग्जीबिशन हमने लगाया है छत्रपति अग्रसेन महाराज हॉल, नदी किनारे धुले, तो ज़रूर आइए. और इस एग्जीबिशन की खासियत ये है, ये एक वुमेन एम्पावरमेंट के मोटो को लेके बनाया हुआ है. इसका जो फंड है वो हम सोसाइटी के अपलिफ्टमेंट, डेवलपमेंट के लिए ही यूज़ करेंगे. तो ज़्यादा से ज़्यादा लोग आइए और ये एग्जीबिशन में भाग लीजिए. Thank you.